वसुंधरा वाचवण्यासाठी शाश्वत प्रयत्न गरजेचे, सीईओ तृप्ती धोडमिसे. माझी वसुंधरा'मधील यशाबद्दल सरपंच, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचा सन्मान. पुढच्या पिढीला चांगले पर्यावरण देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. त्यामुळे आपली वसुंधरा वाचवण्यासाठी ग्रामीण स्तरावर छोट्या छोट्या गोष्टीतून शाश्वत पद्धतीने प्रयत्न राहिले पाहिजेत. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक तृप्ती धोडमिसे यांनी केले. माझी वसुंधरा अभियान 4.0 यामध्ये सांगली जिल्हा परिषद प्रथम आली आहे. तसेच जिल्ह्यातील 16 ग्रामपंचायतींनी विविध गटात यश मिळवले. मिळालेल्या यशाबद्दल संबंधित ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी यांचा जिल्हा परिषदेच्या सभागृहात सोमवारी सन्मान करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका नंदिनी घाणेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, गट विकास अधिकारी उपस्थित होते. धोडमिसे म्हणाल्या, सांगली जिल्हा राज्यात विविध अभियानात हिरिरीने भाग घेतो. विविध विकास कामात जिल्हा राज्यात पहिल्या 3 क्रमांकात आहे. हे सर्व स्थानिकांच्या प्रतिसादामुळे शक्य आहे. माझी वसुंधरा अभियानात मिळवलेल्या यशामुळे ग्रामपंचायती माझ्या हिरो आहेत. जिल्ह्यातील 331 ग्रामपंचायती या अभियानास पात्र ठरल्या. तेव्हाच आपला पहिला क्रमांक येणार हे निश्चित होते. 8 ते 10 गावांना पुरस्कार मिळेल याची खात्री होती, पण तो आकडा 16 पर्यंत गेला हे अभिनंदनीय आहे, असे ओसवाल म्हणाले. बुद्धी आणि मेहनत यांचा संगम या अभियानातून दिसून आला. मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायतीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि अभियान कक्षाने सूक्ष्म नियोजन केले. ग्रामपंचायतींनी त्याची अंमलबजावणी केली, त्यामुळे यश मिळाले. घाणेकर म्हणाल्या, वसुंधरा वाचवण्याचे हे काम पुढच्या पिढीसाठी उपयुक्त आहे. पर्यावरण वाचवण्याचे काम मोलाचे.